कसमादे मराठा उत्कर्ष संस्था नाशिकच्या वतीने दिनांक 13 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजता कसमादे परिसरातील मान्यवरांचा कसमादे गौरव सोहळा 2025 आयोजित करण्यात आला आहे. यावेळी विधी क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल ॲडव्होकेट लक्ष्मण किसन निकम दाभाडी यांना जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. कसमादे मराठा उत्कर्ष संस्था ही नाशिक शहरात वास्तव्यास असलेल्या कसमादे परिसरातील मराठा समाजाचे हित जोपासणारी आणि समाजबांधवांच्या सामाजिक, शैक्षणिक, शेती, सहकार व औद्योगिक उत्कर्षासाठी कार्यरत असलेली नोंदणीकृत संस्था आहे. या कार्याच्या सातत्यातून समाजातील मान्यवरांचा सन्मान करण्याची परंपरा संस्थेने ठेवली आहे. ॲडव्होकेट निकम यांच्या विधी क्षेत्रातील बहुमूल्य योगदानामुळे केवळ कसमादे परिसराचाच नाही तर संपूर्ण समाजाचा नावलौकिक वाढीस लागला आहे. त्यांच्या कार्यामुळे समाजासाठी एक प्रेरणादायी आदर्श निर्माण झाला असून संस्थेच्या निवड समितीने त्यांना जीवनगौरव पुरस्कारासाठी निवडल्याची माहिती अध्यक्ष डॉक्टर BG वाघ यांनी दिली. हा सन्मान सोहळा मविप्र समाजाचे कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृह, गंगापूर रोड, नाशिक येथे पार पडणार असून याप्रसंगी निकम सहकुटुंब व मित्रपरिवारासह उपस्थित राहणार आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ऍप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.